नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. न्यायप्रविष्ट प्रकरणातील जागेवर ग्रामसेवक यांच्याकडून नोंद. जवळा निजाम येथील प्रकरण. ग्रामसेवकावर गुन्हा दाखल करून निलंबित करा, मुदस्सर काझी यांची मागणी. बोगस नोंदी तात्काळ रद्द करा, कारवाई नाही झाल्यास सात ऑगस्ट पासून बेमुदत उपोषणाचा इशारा.
ग्रामसेवक यांना निलंबित करण्यात यावं आणि आम्ही उपोषणाला बसणार आहोत. त्यांना निलंबित जोपर्यंत होत नाहीत तोपर्यंत आम्ही आमचं परिवारासहित आम्ही उपोषणाला बसणार आहोत आणि त्याला निलंबित करावं असं साहेबाशी आमचं म्हणणं आहे.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. परंडा येथील न्यायालयात अपील प्रकरण सुरू असताना जवळा निजाम ग्रामपंचायतचे ग्रामसेवक गुळमिरे यांनी काही लोकांशी संगनमत करून जमीन गट नंबर एक हजार तीनशे सत्याहत्तर मधील जागेवर काही लोकांची बेकायदेशीर नोंद केल्याप्रकरणी चौकशी करून गुन्हा दाखल करून निलंबित करावे व बोगस नोंदी रद्द कराव्या, अन्यथा दिनांक सात ऑगस्ट पासून उपोषण करू असा इशारा मुदस्सीर काझी यांनी दिला आहे. सोमवार दिनांक बावीस जुलै रोजी गटविकास अधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की जवळा येथील जमीन गट नंबर एक हजार तीनशे सत्याहत्तर मधील कबाला जागेचा अपील परंडा येथील वरिष्ठ स्तर न्यायालयात सुरू आहे. या जागेच्या प्रकरणाचं अपील दाखल असल्याचं तक्रारदार काझी यांनी दिनांक एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार बावीस साली ग्रामसेवक गुळमिरे यांना लेखी पत्राद्वारे माहिती दिली होती. जागेच्या प्रकरणात अपील दाखल असून न्यायप्रविष्ट असताना ग्रामसेवक यांनी अभिमान घोगरे, लताबाई वसंत गवारे, नर्मदा उद्धव सांगडे, जनाबाई विठ्ठल वाघमारे यांच्या नावाची प्लॉटवर नोंद घेतली आहे. तसेच प्लॉटवर नावाची नोंद घेताना तक्रारदार यांना नोटीस किंवा माहिती दिली नाही. या गंभीर प्रकरणाची दखल घेऊन ग्रामसेवक गुळमिरे यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा दिनांक सात ऑगस्ट रोजीपासून परंडा पंचायत समिती कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करू असा इशारा दिला आहे.
तुमचा परिचय सांगा, नाव गाव.
माझं नाव मुदस्सीर अबुल फैज काझी, राहणार जवळा निजाम, तालुका परंडा.
काय तक्रार आहे तुमची?
आमची तक्रार आहे की ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक गुळमळे साहेबांनी आमच्या नावावरची ग्रामपंचायतची सातबाऱ्याची नोंद न आम्हाला सूचना देता न काही करता कमी केलेली आहे आणि ती प्रकरण आम्ही व उच्च जिल्हा न्यायालय व वरिष्ठ न्यायालय इथं प्रकरण चालू असतानासुद्धा त्यांना वेळोवेळी कागदपत्राची पूर्तता केली असतानासुद्धा यांनी संगनमताने काही लोकांशी संबंध साधून पैशाचा गैरव्यवहार केलेला हा आमच्या कानावर आलेला आहे आणि त्यांनी आमच्या नावाची रो नोंद न आम्हाला सूचना देता त्याचं आम आम्हाला न नोटीस काढून आमचं म्हणणं विचारात न घेता गपचूपणे ह्या दोन चार दिवसात त्यांनी आमच्या नावाची नोंद रद्द केलेली आहे. त्याकडे गुरमळे साहेब ग्रामसेवक यांना निलंबित करण्यात यावं आणि आम्ही उपोषणाला बसणार आहोत. त्यांना निलंबित जोपर्यंत होत नाहीत तोपर्यंत आम्ही आमचं परिवारासहित आम्ही उपोषणाला बसणार आहोत आणि त्याला निलंबित करावं असं साहेबाशी आमचं म्हणणं आहे.